कांद्याचे भाव नियंत्रित ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांद्यावर निर्यातबंदी लागू केल्याने निर्यातबंदी अगोदर कांद्याला 3,500 ते 4,000 रुपये भाव मिळत होता. मात्र निर्यातबंदी लागू केल्याने कांद्याच्या भावात सातत्याने घसरण होत असून आता जवळजवळ लाल कांद्याला सरासरी 1200 ते 1400 रुपये भाव मिळत असल्याने अक्षरशः निर्यातबंदीनंतर कांद्याचे भावात 2000 ते 2200 रुपयाची घसरण बघण्यास मिळत आहे. निर्यातबंदी उठवावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होताना दिसत आहे.
मी सरकारला अशी विनंती करतो की आम्हाला आसमानी संकट आलं आणि त्यामध्ये गारांच्या सपाट्यामध्ये कांद्याचं अक्षरशः खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पाठीमागं 3-3.5 हजार रुपयाच्या पुढे कांदा बाजार होते, परंतु सरकारच्या निर्यातबंदी धोरणामुळे एका रात्रीमध्ये कांद्याचे निम्म्याने बाजार झाले. आज रोजी कांद्याचे बाजार 1200, 1300, 1500पर्यंत अखेर आहे व त्या भावामध्ये कांद्याचा तर खर्चच आहे, मग शेतकऱ्यांनी करायचं काय? तरी सरकारला मी विनंती करतो, त्वरित निर्यातबंदी उठवून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा व जे कांदे 1300, 1200, 1500 विकलेले आहे त्याची नुकसान भरपाई शासनाने त्वरित करावी अशी मी शासनास विनंती करतो.
सरकारने जे कारण कांदा निर्यातीचं धोरण अवलंबलं आहे त्याच्याबद्दल शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान होत आहे. आज जो कांदा 3,500-4,000 रुपये जाणारा होता तो निर्यात बंदी केल्यामुळे आज 1200-1300 रुपये जातो आहे. आज जो शेतकऱ्यांचे गारपिटीमुळे जे नुकसान झालं त्याच्यावर सरकारने काही लक्ष दिले पाहिजे होते आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडं पण थोडे लक्ष दिलं पाहिजे होते आणि जे नुकसान होते शेतकऱ्यांची त्याच्यावर पण लक्ष द्या. आणि जो खर्च येतो कांदा उत्पादन घ्यायला 40 ते 50 हजार रुपये एकरी उत्पन्नाला खर्च येतो आणि त्याच्यात आज 10-20 हजार रुपये निघत आहे फक्त कांदा उत्पन्नात. त्याच्यावर त्वरित लक्ष देऊन कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मी सरकारला विनंती करतो.
अत्याधुनिक व विश्वसनीय मॉड्युलर फर्निचर व किचन ट्रॉलीचे मॅन्युफॅक्चरिंग करणारे नाशिकमधील एक नाव स्वामी बालाजी फर्निचर, अंबड, नाशिक. संपर्क काकासाहेब आहेर 7588552035, बाळासाहेब गुंजाळ 9420831314. गेल्या 10 वर्षापासून तत्पर व विनम्र सेवा. एक वेळ अवश्य भेट द्या.